नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही आता चाललो आहोत एकदम स्पेशल ठिकाणी. मी आता तुम्हाला नाव नाही सांगणार, तर तुम्ही हा ब्लॉग पूर्ण कंटिन्यू करा आणि बघा आपण कुठे चाललोय ते. चला. तर आता आपण उतरलोय विठ्ठलवाडी स्टेशनला. इथून तर 10 मिनिटावर दाखवत आहेत, बघूया आता कुठे. बघा आम्ही सगळे कसे चालत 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 चाललोय. आता मी विठ्ठलवाडी स्टेशनवरून ऑटो केली आहे, म्हणजे आपण चालत पण जाऊ शकतो, वॉकिंग आहे 10 मिनिटावर, पण जरा ऊन लागत होतं त्याच्यामुळे आम्ही ऑटो केले आणि शेअरिंग आहे 15-15 रुपयाचे. चला जाऊया. तर आता आपण आलो त्या स्पेशल ठिकाणी. थांबा मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात स्टार्टिंगला शनिदेवाचं दर्शन घेतलं सगळ्यात आधी. तर हा मंदिरात जाण्याचा रस्ता आहे. हे मंदिर गुफेतलं मंदिर आहे. आता बघा तुम्ही. मिनी ब्लॉग कर ना चालू.
मी नाही बघ.
कर चालू मिनी ब्लॉग कर ग. हा दाखव दाखव, नीट दाखव, एंट्रन्स नीट दाखव. हा हा येतोय आम्ही. हे असं इकडे जिन्यावर चढून जायचं, एकदम खूप छान वाटतं इथे. आल्या आल्या सगळ्यात आधी आपल्याला इथे खूप सुंदर 21 फूट उंचीची महादेवांची मूर्ती दिसते आणि ही प्रतिमा बघून मन अगदी प्रसन्न होतं. तर आता आपण इथून आता आपण चाललोय गुफेमध्ये, एंटर करतोय.
तुम्ही पण या खाली कॅमेरा.
मला माहिती नाही आता हे कितपत दिसेल आता कॅमेऱ्यात माझ्या, बघूया आपण, कारण अंधार असेल ना त्याच्यामुळे. फ्लॅश ऑन करते. प्रेरणा फ्लॅश लाव. हा फ्लॅश टाक त्याचा.
हा, तो झोप तिथे.
पण आता ह्या गुफेत एंटर करतोय, सगळ्यात बेस्ट पार्ट या मंदिरातला. पवित्र गुफा. खूप सुंदर.
हे जे मंदिर आहे पवित्र शिवधाम मंदिर, जे जास्त जुनं नाही आहे, ते आर्टिफिशियल आहे, म्हणजे 20-25 वर्षांपूर्वीचं आहे. आणि आपण जी महादेवांची मूर्ती बघितली ती एका सिंधी माणसाने बनवली गेली असं म्हणतात 20-25 वर्षापूर्वी. आणि ही जी गुफा आहे ती सुद्धा आर्टिफिशियल आहे. ॲक्च्युली इथे व्हिडिओ अलाउड नव्हती, त्याच्यामुळे मी काहीच नीट व्हिडिओ नाही काढू शकले. जे मेन मेन होतं म्हणजे तिथे एक दगडाचं शिवलिंग होतं, परत तिकडे 108 शिवलिंग होते, ते मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्या गुफेमध्ये एंटर केल्यावर असं वाटतं की ते खूप जुनं आहे, म्हणजे इतकं भारी त्यांनी बनवलं आहे. आम्हालाही आधी माहिती नव्हतं, जेव्हा तिकडे आम्ही विचारलं तेव्हा आम्हाला ही गोष्ट कळली. इथे बऱ्याच वेगवेगळ्या देव्या आहेत आणि अष्टविनायकांचं सुद्धा दर्शन होतं, म्हणजे खूप छान पद्धतीने त्यांनी हे बनवलं आहे.
राहू दे का असंच?
आता आपलं खूप छान दर्शन झालेलं आहे पवित्र शिवधाम मंदिराचं. तुम्ही बघितलंच असेल, खूप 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 सुंदर मंदिर आहे. विठ्ठलवाडीपासून 10 मिनिटं वॉकिंग डिस्टन्सवर आणि इतकं छान गुफेतलं मंदिर, मुंबईच्या इतकं जवळ, दुसरीकडे कुठे जायचीच गरज नाही असं वाटलं. इतकं छान मंदिर आहे. मी म्हणजे बरा कॅप्चर करायचा प्रयत्न केलाय बऱ्याच गोष्टी, पण तिकडे फिल्मिंग अलाउड नव्हतं, त्याच्यामुळे एवढं नीट नाही व्हिडिओ काढता आली. पण ते इतकं सुंदर होतं की ते कॅप्चर केल्याशिवाय माझं मनच राहिलं नाही, त्याच्यामुळे अलाउड नसताना सुद्धा मी व्हिडिओ काढली आहे आणि त्यासाठी मी महादेवांची स्पेशली माफी मागितली आहे. तर बघूया, आता आपण दुसऱ्या मंदिरात चाललोय अंबरनाथला, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते कसं आहे काय. तर बघूया, आता आम्ही ऑटोमध्ये आहोत, तिकडनं आम्ही डायरेक्ट ऑटो केली आहे, शेअरिंग 50-50, आणि आता चाललोय अंबरनाथला. तर बघूया ते मंदिर कसं वाटते. तिकडे मी जाऊन आले एकदा, पण मी नाव नाही सांगणार आता. आता तिकडे गेल्यावर मी डायरेक्ट दाखवते ते मंदिर कसं आहे ते. चला बघूया. तर आता आपण आलो आहोत अंबरनाथच्या शिव मंदिरात. आता बघूया, खूप सुंदर मंदिर आहे, नक्की बघा, तुम्हाला दाखवते मी. खूप आता इथे चप्पल स्टँड वर आधी आपण चप्पल काढूया. हे बघा, एकदम प्राचीन मंदिर, अंबरनाथचं शिव मंदिर, खूप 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 जुनं, खूप प्राचीन मंदिर आहे हे जुनं. आम्ही 2 वर्षांपूर्वी आलो होतो इकडे, त्यावर आत्ता येण्याचा योग आला. थांबा, इथे दिसत नाही नीट, मी दाखवते.
आम्ही जेव्हा इकडे आलो होतो तेव्हा महाशिवरात्रीला आलेलो आम्ही. 6-7 तास लाईनीत उभे होतो आणि नंतर आम्हाला 3-4 सेकंदासाठी गाभाऱ्यातलं दर्शन मिळालं, पण इतकं छान वाटलं ना तेव्हा. भले आम्हाला गाभाऱ्यात जास्त टाइम नाही मिळाला, पण खरंच खूप छान वाटलं, कारण महाशिवरात्रीला इथे एक वेगळाच माहोल होता. खूप म्हणजे खूप छान. हो, कारण हे मंदिर खूप प्राचीन आहे, तर इथे आल्यावर एक वेगळंच छान वाटतं. इथे व्हिडिओ अलाउड नाहीये, त्याच्यामुळे आतली व्हिडिओ काही घेत नाही. प्रेरणा एक.
माझं माईकच बंद पडला.
खूप सुंदर आहे मंदिर हे. शिट्टी वाजवली, काय माहिती का वाजवली. अंबरनाथला आहे हे मंदिर, शिव मंदिर. खूप सुंदर मंदिर आहे. आधी आम्ही पवित्र शिवधाम मंदिराचं दर्शन घेतलं आणि आता इथे अंबरनाथ शिव मंदिराचं आम्ही दर्शन घेतलं. ही बघती माझ्या ब्लॉगमध्ये, माझा ब्लॉग चालू आहे तर. बोल ना मग, ब्लॉगमध्ये नाही बोलायचं का? ही आपल्याकडे आलेली पाहुणी, आपण हिला विचारूया की हिला हे मंदिर कसं वाटलं, तिला मुंबई कशी वाटली हे आपण विचारूया. कशी वाटली तुला मुंबई?
खूप छान वाटली.
बोलली ती ब्लॉगमध्ये. अजून काय बोलायचंय का तुला माझ्या ब्लॉगमध्ये?
नाही बोलायचं.
ठीक आहे, चला आता आपण जातोय घरी. हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे आणि इथे जे दिसतंय ना, इथे पावसाळ्यामध्ये पाणी असतं. हा, इथे हे पूर्ण पाणी असतं. तर आता आपलं खूप छान दर्शन झालंय दोन्ही ठिकाणचं. तर आता 5:30 वाजलेत, आता आम्ही जातोय घरी. तुम्ही ब्लॉग नक्की पूर्ण बघा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
सबस्क्राईब करा.
तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. प्रेरणा बघा काय बोलते. ए आई बोल बरं.
सबस्क्राईब करायला समजलं?
सबस्क्राईब करा, ती म्हणते सबस्क्राईब करा,
सकर बरं, सकर बस.
कारण मी माझ्या कुठल्या व्हिडिओमध्ये बोलत नाही सबस्क्राईब करा, म्हणून ती सांगते की तू सांगत जा सबस्क्राईब करा.
तर चला, हा ब्लॉग इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.